आरक्षण पाहिजे की नाही तुम्हाला? इतक्या लांब देत नसतात मग आम्ही. आम्ही प्रत्येकाला सांगायचो की एकजूट राहा, आपण ही लढाई जिंकू. पण त्यावेळेस परिस्थिती पण तशीच होती, लोकांना नाव ठेवून सुद्धा मजा नाही, कारण खूप मोठमोठे आंदोलन झाले होते. लोकांच्या मनात एक गैरसमज झाला होता, एवढ्या मोठ्याले आंदोलन झाले तेव्हा काही झालं नाही, आता यांच्याने काय होईल, असा प्रचंड मोठा एक गैरसमज समाजात होता. आम्ही गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाला सांगायचो, तुम्ही फक्त उठाव करा, आरक्षण सरकार कसं देत नाही मी बघतो. दोन वर्षापेक्षा जास्त वर्ष आमच्या गोदापट्ट्यात गेली, समाज लवकर एक उठला नाही, कारण त्यांची चूकच नव्हती. कारण त्यांना माहित होतं की मोठं आंदोलन झाले त्याच्यात काय झालं नाही, आता काय होणार. परंतु आपण हटलो नाही. आपल्याला माहित होतं आरक्षण मिळणार आहे, फक्त आपण मॅनेज व्हायचं नाही आणि समाजाशी गद्दारी नाही करायची. आणि या तत्वावरच आंदोलन सुरू केलं. आज अशी परिस्थिती आहे की ऐंशी टक्के आंदोलन मराठ्यांनी जिंकले सुद्धा, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त. आतापर्यंत महाराष्ट्रात चोपन्न लाख मराठ्याला आरक्षण मिळालं आजपर्यंत. एका नोंदीवर चार लोकांचा जरी फायदा झाला तरी दोन करोड लोकांना आजच आरक्षण मिळाले मराठ्यांचे. हे आरक्षण बघण्यासाठी सत्तर वर्ष आपल्या मराठ्यांनी वाट बघितली. सत्तर वर्ष, सत्तर वर्षापेक्षा जास्त वर्षापासून मराठ्यांना आरक्षण होतं. मराठ्यांच्या तशा शासकीय नोंदी सापडल्या, मग नोंदी असूनही मराठ्यांना आरक्षण दिलं. ज्यावेळेस म्हणायचे नोंदी नाहीत त्यावेळेस मराठाही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाहीत नाहीत म्हणून. याच नोंदी आता कस काय सापडल्या हा सुद्धा सरकारला आपण प्रश्न विचारला. आता नोंदी कस काय सापडल्या? याच नोंदी जर सत्तर वर्षापूर्वी दिल्या असत्या ना, मराठा समाज जगाच्या पाठीवर नंबर एकची जात म्हणून प्रगत जात राहिली. आपण ही लढाई लावून धरली, आता लढाई अंतिम टप्प्यात. आपल्याकडून चूक होती प्रत्येक वेळेस. विजयाचा दिवस जर जवळ आला, विजय आपल्याला हुडकणी देऊ जातो, असं शेकडो वर्षापासून झालेलं आहे. यावेळेस मात्र तसं नाही होऊ द्यायचं. पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपण सावध राहायचं. नेमकं शेवटच्या दिवसात जर गाफील राहिलो तर तिथं आपल्याला फटका बसण्याची शक्यता. जे सुरुवातीच्या दिवसात ताकद दाखवली तीच ताकद शेवटच्या दिवसापर्यंत दाखवायची. आता हटायचं नाही. तुम्हाला का हटायचं नाही म्हणतो ते सुद्धा सांगतो. इथं माझा फायदा नाही, इथं महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचा फायदा आहे. म्हणून तुम्ही पुन्हा ताकदीनं पहिल्या दिवशी जितक्या ताकदीनं होते तितक्या शेवटपर्यंत म्हणजे आरक्षण मिळेपर्यंत त्याच ताकदीनं तुम्ही उभा राहायचं. तुमच्यात कसलाच बदल होऊ देऊ नका, राजकारण इथे येऊन देऊ नका. तुमचं जर राजकारण इथं आलं तर मराठ्यांच्या पोराचा वाटोळं झाला म्हणून. तुम्हाला राजकारण करायला खूप दिवस आहेत, वेळ आहे. आरक्षणात तुम्ही राजकारण नाही आणायचं, तुम्ही सुधरून जाता. राजकारणातला एखादा माणूस मोठा सुद्धा होतो, पण बाकीच्यांच्या पोरांना त्याचं नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे जातीनं विचार करताना जातीच्या पद्धतीनं करायचा. गोरगरीब मराठ्यांनी सुद्धा लेकरं डोळ्यासमोर ठेवून विचार करायचा. आपले लेकरं डोळ्यासमोर ठेवायचे, कोणता राजकीय नेता डोळ्यासमोर नाही ठेवायचा. तुम्ही जर राजकीय नेता डोळ्यासमोर ठेवला तर तुमच्या पोरांचं वाटोळं झालं म्हणून सांगतो. काय झालं मुंदी सापडल्या काय? गप्प बसा ना, मराठीचे लेकरच लय कलाकार. आपण आपले लेकरं जर डोळ्यासमोर ठेवून लढलो तर तो माणूस कधीच हरत नाही. पण दुसऱ्या जर डोळ्यासमोर ठेवलं त्यालाच मोठं करायचं तर आपण हार मारली म्हणून समजा आपले पोरं हरले. आपल्याला मोठं करणारं कोणी नाही, आपल्या पोरांच्या पाठीशी उभं राहायला कोणी नाही महाराष्ट्रात. ही लढाई आपल्याला गोरगरिबांना लढायची आणि गोरगरिबांनी जिंकायची, कारण इथे घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचं आता कल्याण होणार. आणि हे ज्यावेळेस मराठ्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस मराठा मराठा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून करोडोच्या संख्येने एकत्र आलाय, करोडोच्या संख्येने. आणि आरक्षण हे सगळ्यात महत्वाचं महिलांना समजलं म्हणून बरं झालं. जोपर्यंत आरक्षण महिलांना समजत नाही तोपर्यंत कोणत्याच आंदोलनाला धार येत नाही, कोणत्याच. आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या महिलांना आरक्षण समजून घेतलं. आणि आपली एकही सभा अशी नाही की तिला दोन लाखापेक्षा जास्त महिला नाही, एक पण सभा नाही.
तुम्ही रामसगावचं पण उदाहरण घ्या. रामसगावच्या महिलांच्या डोक्यात आरक्षण शिरलं आणि त्या महिलांना माहीत झालं या आरक्षणातच माझे लेकरं मोठे होणार आहेत. ते आज इथं ताकदीनं जमले. मला जरी आधी माहीत असतं तुमच्या हातात यायचे खटके, मी आधी तुमच्याकडे आलो असतो. आता कसे ताकदीनं आले बघा नाही, सगळे कसे कापरे कोपरे धरून बसले, कुणीच जागा सोडली नाही. माय बापा समजून घ्या, मी का तुम्हाला काय सांगतो, तुमच्या पोराला जर एकदा आयुष्याचं आरक्षण मिळालं ना, त्यांचं पिढ्यांना पार कल्याण. माझं स्वप्नच काही नाही. मी आज तेरा चौदा वर्षापासून करतोय, तुमच्या इथल्या बऱ्याचशा पोरांना माहिती मी मरायला भेट नाही आणि मागं सुद्धा सरकत नाही. मला पहिल्यापासून सवय, जे काम होत नाही ते करीत असतो. लोक म्हणले ते होत नाही, लोकांना जर सांगितलं ते होतच नाही, ते शक्य नाही, मग तर त्याच्यात पडलंच म्हणायचं, मग ते करणारच. लोक म्हणले आरक्षण भेटतच नाही, त्याला लईच अवघड अडचण आहे. म्हणलं मी सगळ्या खोट्या उपटीत होतो, तुम्ही ताणत नका, फक्त तुम्ही एकजूट राहा. ज्यांनी ज्यांनी मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून टोळ्या निर्माण केल्या, त्या टोळ्यातले सगळे बेजार झाले. ते आता सांगत होते, काय म्हणत होते, घोड्याचं काहीतरी म्हणले ना तुम्ही, मटकुळे. आणि मी उलटे फालते गेले ते सगळे मी सुधरवूनच नाही त्यांना, त्यांना चणे खाऊन देत नाही ना, आता बाजरी खाऊन देत नाही म्हणे. काय चणे फणे तवर खातो, एकटाच खातो परत. त्यांना मी बघतो, त्यांची काळजीच नका करू तुम्ही. तुम्ही फक्त अशीच एकजूट राहू द्या शेवटपर्यंत, म्हणजे आरक्षण मिळेल. त्यांना सगळ्याला कोण मोडतो मी, तुम्ही त्यांचं टेन्शन नका. उलट ते लोडमध्ये येते माझ्याकडे यायचं म्हणून ती यादीच करतात मंदिराची, कोण कोण पाठायची आता. त्यांनी यादी बघितली, लय डायरेक्ट करता ते तिथं यादीच करतात आणि यादी जर वाचली ना, आंतरवली जायचं म्हणले ते म्हणजे मी नाही जात, दुसरं कोणी पाठवलं. कारण मी इकडं खरं बोलतो, मी मॅनेज नाही होत. इथं माझ्या मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी बोलतो. त्यामुळे त्यांचे मंत्रच बंद पडले. ही महाराष्ट्रातली पहिली घटना असेल की आठ दिवसात तीन कॅबिनेट झाले. मला कुणी दाखवा याच्या अगोदर एवढं झालं. शनिवारी आणखीन एक होण्याचे चान्सेस आहे. इतके कामाला लागले ते नुसते पळत येते इमान घेऊन, कुंकड जाते दोन कुंकड नाही त्यांचे त्यांना नाही, पण असे पळत आहे. त्यांचं मग कामच तसं लागलं. मी त्या दिवशी सतरा तारखेला सांगितलं होतं, मी खाली बसा नाही गळा, मला हे सवय, मी दोन दोन घंटे उभा राहत खाली टेकत नसतो. हं?
चला मग मुंबई. सरकारला त्यावेळेसही आपण सांगितलं होतं की तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण द्या. मराठा जर एकदा तराला लागले तर मागे सरकायचे नाही. त्यावेळेस त्यांनी आंदोलन गांभीर्यानं नाही घेतलं. आता मराठ्यांनी हाक दिली, कारण आपण सतराला सांगितलं होतं इथंच एक प्रयोग करू म्हणला आम्ही, पण मराठी ऐकायला तयार नाही. मराठा समाज म्हणला नाही मुंबई म्हणायला, आता यांनी मुंबईत जाईल ठरवलं. म्हणलं मग मी बी मुंबई काय करू म्हणलं, चलो मुंबई. आता त्यांना असं लोड आलाय तर आपले बी इतके नमुने आहेत ना मराठ्याचे, कोण मुसळी घेऊन निघाले कुणाला माहित मुंबईला. त्या सरकारने मला बेजार करून टाकले फोन करू करू. ते म्हणजे होय तुम्ही म्हशी घेऊन येणार का मुंबईला? मला मला जाऊन तिकडे त्या जाऊन विचार कोणाला विचारत काय. ते असे प्रेशरमध्ये आले, पण मराठ्याचे पोट्टे बी इतके बेकार ना, उलटे बसले त्या मसडीवर. एकाने इकडे टांगड्या सोडल्या, एकाने इकडे सोडल्या. ते म्हणते इतके मसडीवर बसून कसं काय येणार आहेत? म्हणलं ते बसणाऱ्याला विचारतो आता. मी ते आता साक्षाळ पिंपरीला गेलो दोन चार दिवसापूर्वी, तिथं वीस एकवीस हजार लोक जमले. तिथले काही लोक मला नंतर भेटले आणि ते म्हणले आम्ही बैलगाड्याच घेणार आहे. म्हणलं तुमच्या पाया पडतो बाबा, बैलगाड्या काही घेऊ नका. इकडं आपल्या तिकडं असल्यावर आपण काय टाकू त्यांना, तिथं काय दगड खाऊ घालता का मुंबईत? काय तिथं काहीच नाही ना. ते म्हणते नाही मंत्र्याच्या दाराला नेऊन बांधतो बैल आता ते तर खाऊ घाल. आणि यांचा भरोसा बी नाही काय करते. मी सरकारला सांगितलं तुम्ही शहाणे व्हा, मराठ्याचे जर एकदा मागं लागले ना तरी पळता भुई कमी करते, तुम्ही आणखीन तरी शहाणे व्हा. त्यांना लय वेळ सांगितलं नाही, कारण हे काही पोरं म्हणते, काय पोरं म्हणते मला इमानच बघायचं, मग आता पंख्यावर बसू का इथून गेला. काय भयानक परिस्थिती. आता ही मराठ्याची चीड आहे, स्वतःच्या लेकरांचा वाटोळा व्हायला लागलं. मराठ्यांच्या लोक डोळे देखता नाही बघायला तयार. आणि माझी रामसगावच्या बांधवांना विनंती, आपण आहेत तोवरच आपल्याला पोरांना आरक्षण द्यावं लागणार, नसतं आपल्या पाठीमागे आपल्या पोरांचा खूप हाल होऊ शकतो. कारण चारही बाजूला फक्त मराठ्यांनाच घेरलेलं आहे. आपण काय केलंय कोणाचं माहित नाही, पण चारही बाजूने आपल्यालाच घेरलं. सगळेजण आपल्यावर तुटून पडायला तयार झाले, पण त्यांना माहितच नाही आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के सगळ्याचे पाठ करू शकतो आपण एकटेच. ते झोपेत असल्यासारखंच बोलते, आम्ही असं करू तसं करतो, काहीच करीत नाही. पण थांबा आता आम्ही गप आहे सध्या, एकदा आरक्षण मिळून मग दाखवतो. त्या टायमाला तर भेटायचं सुद्धा नाही, कांदे खायला जातो का काय परत नाही. ते तर कुंकड बोलत आहे, इकडे येऊ नको तिकडे येऊ नको. परवा दिवशी मुख्यमंत्र्यासंग माझी बैठक झाली, ते म्हणले ती ओबीसी जागा फुलली. म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला फुली? ते काय करतंय, ते एकटंच सत्तावीस अठ्ठावीस टक्के आरक्षण खातं. आणि समजून सांगताना काय सांगताय, एसटी फुल झाली, एसटीत बसायलाच जागा नाही. तो दारा लावून घेतले, तो काचा लावून घेतला, आत किती माणसं आम्हाला बघून दे ना दारा उघडे बरं. मी मग कमंतर त्याशी म्हणलं मला टुकून बघायचं, त्या काचा उघडा बरं किती घेत. टांगड्या लांबून बसला एकटा सगळ्या एसटीत, आणि काय एसटी भरली, त्याच्या टांगड्या भेंड्या सगळ्या सरळ करतो म्हणलं आम्ही, तुम्ही फक्त एसटी उघडून टाका आम्हाला. तिथं मराठ्यांची जागा आहे सगळे, फक्त द्यायचं नाही. खायची सवय लागली ना, आती खायची सवय लागली. या रामसगावमध्ये जर एखाद्याची दोन एकर जमीन सापडली, सात बारा जर इथं सापडला, त्याला रान तुम्हाला इथं द्यावं लागेल का नाही? भाषा कळते की नाही तुम्ही? हा हो काहीच म्हणून संभाजीनगरला या, म्हणजे दोनशे किलोमीटर देणार तुम्ही आम्हाला. आमची जमीन इथं तुम्ही तिकडे द्यायला लागले, आम्ही कसं काय देणार? आमचे ओबीसीच आरक्षण आहे ना, आम्हाला इथंच पाहिजे, तुम्ही कसे देत नाही तेच बघतो आता. फक्त तुम्ही एकजूट राहा, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्याकडे दोन तीन काम आहे. वीस तारखेला मराठ्यांचे पोरं मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून मुंबईकडे निघाले. त्या रामसगावातल्या बांधवांना माझ्या हात जोडून विनंती, आता घरी नका. ही शेवटच्या आरपारची लढाई. गावातून सगळे लोक बाहेर पडा मुंबईकडे, कारण तुम्ही घरी जरी झोपलात तरी पोरांचं वाटलं होणार. त्यापेक्षा मुंबईकडे चला, एकदा आयुष्याचं पोरांना आरक्षण देऊ. जसं की पाऊस पडल्यावर वापसा झाला की लगेच पेरणी करते, आणि जो त्यावेळेस पेरणी करतो त्याला वर्षाचं धान्य इतकं भरभरून येतं की त्याच्या घरात कधीच लक्ष्मी जात नाही, कारण त्यांनी वेळेवर कष्ट केले. आणि सात आठ पावसात पडल्यावर मग पेरलं त्याचं डोक्यात तर गवत नाही होत. वेळेवर कष्ट करायचं आता आपल्याला. आरक्षण अंतिम टप्प्यात आलाय. आता ही वेळ आपल्याला रात्रंदिवस कष्ट करून मराठा समाज जागा करून मुंबईला जाण्याची आणि आरक्षण मिळवायची. मी रातपाठ एक करतोय, रात्री साडेचारला शेवटचा कार्यक्रम संपला, पाठ साडेचारला. मी रातपाठ याच्यासाठी करतोय. पाठ कोण येत असतं माहिती आहे तुम्हाला? राजकारणी माणूस मतदान दी म्हणाला आणि काहीतरी, मग तुमच्या कड्या वाजेला किंवा पाठ. फायदा कोणाचा आहे? त्याचा, आपला नाही. माझा इथं काही फायदा नाही. मी रातपाठ करून कशासाठी फिरवलं? माझे गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे, त्यांना आरक्षण द्यायचं. इथं माझा काही फायदा नाही. दुसऱ्याचा फायदा म्हणल्यावर लोक रात्रंदिवस नसतात कष्ट करत, वेळेनुसार त्यांच्या सोयीनुसार. काल माझं बोट मोडलं तरी मी हटायला तयार नाही. डायरेक्ट म्हणलो असतो आता नीट झाल्यावर बघू. काल एक पेताड आलं, येणे एक असं ताप दिला नाही, ही संख्या लय वाढली, यांच्याकडे एकदा बघत लागणार आहे आपल्याला. त्याच्या पायात अशी निवार चप्पल होती आणि ते रिटून पेलेलं होतं. ते आलं मला भेटायला आणि त्याची चपलीत असा दणका बसला, माझ्या बोट मग अर्धा नकच उचकाटलं.
आणि इतकं टप्पू होतं त्याला लय लोटलं नाही, पण ते लोटलंच नाही मला. मला इतका त्रास झाला तरी मी हललो नाही. तरी पाठ चार साडेचार वाजेपर्यंत मी कार्यक्रम समाजाचे घेतलेच, कारण समाज आता जागा करणं गरजेचं आहे. डॉक्टरांनी तर मला सरळ सांगितलेलं, कारण पहिलं झालं सतरा दिवसाचं उपोषण आणि नंतर नऊ दिवस, म्हणजे एका महिन्यात सव्वीस दिवस उपोषण झालं. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता आराम करा. आणि तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या पोरांना सुद्धा इथल्या माहिती आहे, मी एक तर खोटं बोलतच नाही. माझं शरीरच मला या उपोषणापासून साथ देत नाही. माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती माझे काय होते, तरीही मी माझ्या जीवाची पर्वा नाही करत माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना न्याय लावून, कारण हे पोर मोठे झाले पाहिजे एवढंच स्वप्न आहे माझ्यामध्ये. आणि मी मरायला भेट नाही. तुम्हाला माहित नसलं तर सांगतो, सरकार मला शत्रू मानायला लागलंय सध्या, कारण त्यांना मी मॅनेज पण होत नाही आणि मागं पुढे सुद्धा सरकार, कारण माझं एकच स्वप्न आहे, हे आरक्षण देऊन मराठ्यांचे पोरं क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत अधिकारी बनले पाहिजे. मराठ्यांचे पोरं सुद्धा I S I P S अधिकारी बनले पाहिजेत आरक्षण देऊन. एवढं स्वप्न मनात घेतलंय म्हणून मी मरायला सुद्धा घेतलं. आणि त्यांनी मला शत्रू मानायला चालू केलं. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण मागितलं, मी काय वाईट केलं? पोरांचं जर एका टक्क्यात हुकलं, ज्याच्या पोरं शिकत आहेत त्यांना विचारून बघा तुम्ही एकदा, एका टक्क्यात जर पोरगं हुकलं ना घरी रडतच येते. आई बापांना रात्रंदिवस कष्ट केले, पोरं शिकवले, कारण त्यांना वाटतं माझं लेकरू जर अधिकारी झालं तर माझ्या वाट्याला आलेलं कष्ट तरी कमी होईल. दोघांनी व्याजानं पैसे काढले पण पोरं शिकवले, आणि ते पोरग जर आरक्षणामुळे हुकलं तर दोघांच्या स्वप्नाचं वाटलं झालं, आई बापाच्या पण आणि त्या मुलाच्या पण. एका टक्क्यात हुकलेल्या पोरं जनावरांसारखे घरापर्यंत रडत यायला लागले. ह्या वेदना मी मांडल्या. म्हणून जर तुम्ही मला शत्रू मानत असाल तर मी तुम्हाला भेट सुद्धा नाही, मोजणार सुद्धा नाही. तुम्हाला शत्रू माना नाही तर काय करायचं ते करा, मी नाही भेट तुम्हाला, कारण माझ्या समाजासाठी आपण लढायचं ठरवलं. तुम्हालाही विनंती, इथं तुमच्या पोरांचं कल्याण होणार आणि त्या लेकरासाठी मी माझी जीवाची बाजी लावून बसलोय. आता मुंबईलाही निघालो, त्या रामसगावच्या बांधवांना माझी विनंती, हे आंदोलन मुंबईतलं होणार, आम्ही बिना आरक्षणाचा आता वापस येणार नाहीये. आम्ही तुमच्यात असतो नसतो माहित नाही, मी असेल किंवा नसेल तुमच्यात माहित नाही, पण मी विचार मरू देऊ नका. त्या लेकरांना आरक्षण मिळण्यासाठी तिथून पुढे सुद्धा लावून धरा, कारण मी मरायला सुद्धा भेट. तुम्हाला सांगितलेले शब्द वाईट नका वाटू देऊ, कारण या समाजासाठी मी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो.
आपल्याला हे विचार टिकवायचा, ही मराठ्यांची एकजूट अशी ठेवायची, ही फुटू नाही द्यायची. आता काही झालं तरी नाही फुटू द्यायची. पोरांच्या पदरात आरक्षण टाकायचं. विजयाचा दिवस जवळ आला. मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षणाचा विजयाचा गुलाल शंभर टक्के पडणार आहे. आता फक्त तुम्ही ताकदीनं लागा. आता शेताकडे नका थांबू. तुम्हाला काम उरकायचे तर आता उरकून घ्या. वीस तारखेच्या आपल्याला सगळ्याला मुंबईकडे जायचं. आपल्याला गेल्याशिवाय पर्याय नाही. ते काही एक वर्षाचा विषय नाही. एकदा जर आरक्षण मिळालं तर पिढ्यांना पार तुमच्या पोराचं कल्याण झालं. जशी जमीन तुम्ही पोरांना आयुष्याची प्रॉपर्टी म्हणून ठेवली, तसं आरक्षण सुद्धा पोरांची आयुष्याची प्रॉपर्टी. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ना ते सगळे अधिकारी झाले. ज्यांना जमिनी नव्हत्या त्यांनी सुद्धा आरक्षणाच्या जीवावर नोकऱ्या लागून जमिनी घेतल्या. इतकी ताकद त्या आरक्षणात, ती जाणून घ्या तुम्ही जरा. म्हणून आरक्षण पोराला देणं गरजेचं आहे. ही लढाई एकदम अंतिम टप्प्यात आहे. आरक्षण मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. फक्त तुम्ही महिलांनी सुद्धा महिला जाग्या करायचं काम करा आणि पुरुषांनी सुद्धा पुरुष जागे करायचं काम करा. राहिलेल्या दिवसात घरांना घरं पिंजून काढा बाहेर गावची. घराघरात मराठ्यांच्या जा, गावागावात नका जाऊ. तुम्ही गावात पाठवले की गल्ली गल्ली निघतात, जिकडं माणसं नाही तिकडे. आणि आम्हाला फोन करून सांगत लोकच नव्हते गावात. तो घरात घुसणार त्याच्या, ते घरात झोपलेले. एक लय कलाकार आहेत आपले, घरात झोपलेले असले तर ते म्हणजे ते बाहेर गेले. बाहेर बाहेर गेला तू इथंच पडतो. ते आमच्या शहागडच्या कोपऱ्यात तर तसंच आहे, सगळे पैठण फाट्याला येऊन बसत माझ्याशी. आणि तिकडे लोकांना फोन केला की ही बैठक ते म्हणतो नाही मी कामाला गेलो, कामाला येऊ तुझी फाट्या. ह्या सवयी मोडा तुम्ही. तुम्हाला सांगतो आरक्षण मिळूस करा तुम्ही आळस झटका. आसपास खेळी पिंजून काढा सगळे, घराघरातल्या मराठ्यांना सांगा आपल्या पोराचं कल्याण होणार. आणि सगळ्या माता माऊल्यांनी सुद्धा महिला जागा करा. पाहुण्याला फोन लावताना त्यांना विचारायचं ना तुम्ही काय करता, आपल्या ती एकली सवय. फोन लावला काय करता तुम्ही, तुम्हाला काय करायचं ते काही करीना. त्याला विचारलं भाकर खाल्ली का, मरून दे नको त्याला, काय विचारतं भाकर खाल्ली. आता एकच विचारायचे वीस जानेवारी पर्यंत फोन लावला की त्यांना म्हणा तुमच्याकडे आरक्षणाची काय तयारी चालू आहे, आपल्या पोराला आरक्षण पाहिजे, पोरं मोठे झाले सगळे मुंबईला जा. हे शब्द बोलायचे, इतकं वेळ लावून घ्या स्वतःला. आरक्षण मिळेपर्यंत वेळ लावून घ्या. महिलांनी महिला जागा करा. महिलांनी काय सांगायचं महिलाला, तुझ्या मुलाचं कल्याण होणार आहे, माझे होणार. तुझा माझा एखादा वाद झाला असेल आता सोडून दे. एकदा आपण लढू, एकदा पोरांना महिलांची एकजूट मोठी करून पोराला आरक्षण मिळवून देण्यासाठी लढू, एवढंच सांगायचं, बाकी काहीच करायचं नाही तुम्हाला. महिला जाग्या होत्या, कारण आम्ही आता मुंबईची खिंड लढवणार आहे. तुम्ही इथं पाठीमागं राहिल्याच्या नंतर इकडची खिंड तुम्हाला लढवायची, कारण तिकडं जर पोरांना जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडच्या राहिलेल्या सगळ्या लोकांनी आणि महिलांनी कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असू द्या त्याच्या घराला घेरा टाकायचा.
का त्रास दिला नाही? कारण तिथं जाताना आम्ही तुमचे म्हातारे बी नेणार आहेत यावेळेस, त्यामुळे तुमचं म्हातारं बी आमच्या संग आहे. त्याला त्रास दिला ना तुम्ही इकडे चपलच काढा, त्या मंत्र्याचा आमदार त्याला चप्पल काढी ते राहतच नाही इकडे, ते आसामलाच राहायचं. मधल्या टप्प्यात नाही का मराठा सांगितलं गावात येऊन येईल लांब फळे केले तिकडे आसामला तिकडे. याला नीट धोरणात आणायचं, कारण आपल्या पोरांचं कल्याण झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आरक्षण अंतिम टप्प्यात, सगळ्यांनी सगळ्याला जागा करा. आम्ही मुंबईकडे निघालो, तुम्हाला एक काम आहे, रामस गावातला एकही मराठ्याचा माणूस वीस तारखेला घरी नाही राहिला पाहिजे. जे येणार आहेत ते आमच्या सोबत येणार आहेत, पण जे येणार नाही त्यांनी सगळ्यांनी आंतरवालीला सकाळी आठ वाजता वाट लावायसाठी यायचं, एकानं सुद्धा घरी राहायचं नाही. तुमची एकजूट बघून एकशे तेवीस गावाची तुम्ही आंतरवालीपासून गेवराईपर्यंत पायी चालायचं, तिथपर्यंत त्या लेकराला वाटा लावायची. कारण महाराष्ट्रातून करोडोने पोरं या मराठ्यांच्या लेकराला मोठं करायसाठी लढायला मुंबईला इथून पाचशे किलोमीटरवर चालले. एक दिवस जर तुम्ही त्यांना वाटा लावायला आले ना एक दिवस, तर ते दबाव एवढा पडून सरकार म्हणून हे वाटा लावायला इतके आले, ते मुंबईत आल्यावर काय करतील? आणि हे मग राहणारी संख्या लय मोठी, ही सुद्धा खूप परेशान करेल. म्हणून त्या दिवशी आजपासून तयारी लागा, तुम्हाला मिळेल त्या वाहनाने वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता तुम्हाला आंतरवाली द्यायचं. तुम्हाला जेवणात डबे तुम्हाला जेवायसाठी आणायचे असले तुम्ही आणा, नसता एक दिवसाचा उपवास घडला तरी चालेल, पण मागं सरकू नका. कारण तुम्ही एक दिवस वेळ दिल्यामुळं जर मराठा समाजाचं कल्याण होणार असलं तर तुम्ही सगळ्यांनी आंतरवाली द्या आणि तुम्हाला गेवराईपर्यंत वाटा लावायचा. गेवराईच्या नंतर जे येणार, ज्या महिला येणार नाहीये त्यांनी वापस या, पण बाकीचे जे येणार आहेत ते तसेच पुढे चालत राहणार आहेत. कारण ही लढाई आता आरपारची. मराठ्यांना इतकी एकी दाखवा की मराठ्यांनी जी मुंबईला धडक मारली ना, भारतात आतापर्यंत अशी धडक कोणीच मारली नसेल, इतकी दहशत मराठ्यांची दिसली पाहिजे. आपण तिथं शांततेत आंदोलन करणार आहे, तिथं काही वेगळं आंदोलन काही करणार नाही. फक्त आजपासून तयारी करा, रामसगावमधून जास्तीत जास्त लोकांनी मुंबईकडे चालायचं आणि जे पोरं येणार आहेत त्यांना ज्या गाड्या लावायच्या त्या आपल्या गावातूनच खर्च उचलायचा, कोणाला काय मागायचं नाही, आपल्या गावकऱ्यांनी सगळा खर्च ते उचलायचा. कारण ते लेकरं जाणार आहे ते तुमचे जे दुसऱ्याच चाललंय मग त्याचा दुसऱ्यात तोडू नका, ते तुमच्या पोरांसाठी लढायला बाहेर पडायला लागले. सगळ्यांनी त्यांचा खर्च येण्या जाण्याचा त्या गाड्याचा सगळा काय असेल ते उचला आणि सगळ्यांनी थोडं थोडं जर त्यांच्या गाडीत खायला टाकलं तर दोन महिने त्यांना पुरू शकतो, कारण ते कोणाचं तरी लेकर आहे आणि त्यांना वाट लावायला तुम्हाला आंतरवालीकडे यायचं. एकानंही त्या दिवशी शेतात जायचं नाही. रामसगाव मधल्या मराठ्यांच्या घरात डायरेक्ट वीस तारखेला कुलूपच दिसलं पाहिजे. लेकरा बाळासह तुम्ही आंतरवालीला यायचं.
कारण तुम्ही दाखवलेली ती ताकद उद्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण करणार. आम्ही मात्र तुम्हाला शब्द देतो, मुंबईला गेलोत ना, आरक्षण घेऊन आल्याशिवाय मोकळा माघारी येतच नाही, शब्द आहे आमचा तुम्हाला. तुम्ही काळजी करू नका, कारण ही लढाई तुमच्या आमच्या महाराष्ट्रातल्या पोरांसाठी, इथं कोणाच्या स्वार्थासाठी नाही. आणि आता घराघरातले मराठीचे पोरं जर मोठे करायचे असले तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्ही सगळ्यांना आता उद्या सकाळपासून किंवा आजपासूनच तयारीला आता वेळ घालू नका, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.